सोलापूर महानगरपालिका, सोलापूर प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेड सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियानांतर्गत इलेक्ट्रिक व्हेईकलला चालना देण्याकामी प्रिसिजन समूहाकडून सोलापूर महानगरपालिकेला शहरातील घनकचरा व्यवस्थापनासाठी इलेक्ट्रिक घंटागाड्या हस्तांतर करण्यात आल्या. यावेळी सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा, कार्यकारी संचालक करण शहा, प्रिसिजनचे अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महापालिकेस प्रिसिजनने दोन नवीन retrofitted electric light commercial vehicles प्रात्यक्षिकासाठी बनवून दिले आहेत, ज्याचा वापर महापालिका घंटागाड्यांसाठी करेल. महापालिकेच्या सर्व घंटागाड्यांचे रेट्रोफिटेड इलेक्ट्रिकल गाड्यांमध्ये रूपांतर झाल्यानंतर इंधनावर होणारा मोठा खर्च वाचेल आणि कार्बन डायऑक्साईडचे होणारे उत्सर्जन वाचेल. शिवाय रहिवासी क्षेत्रात होणारा आवाजाचा स्तरही लक्षणीयरित्या कमी होईल. प्रिसिजन समूहाच्या इमॉस या कंपनीने या इलेक्ट्रिक गाड्यांचे उत्पादन सोलापूर येथे सुरू केले आहे. ही उत्पादित केलेली घंटागाडी पूर्णतः स्वदेशी असून शंभर टक्के इलेक्ट्रिक आहे. एका चार्जमध्ये सत्तर ते शंभर किलोमीटर चालेल एवढी रेंज आहे. या गाडीला फास्ट चार्जिंगची सुविधा असून फक्त तीस मिनिटांमध्ये ती शंभर टक्के चार्ज होते. या गाडीची प्रति किलोमीटर रनिंग कॉस्ट ही डिझेल गाडीच्या तुलनेत ऐंशी टक्के कमी असते. गाडीचा मेंटेनन्सचा खर्चही पन्नास टक्क्यांहून कमी येतो. अशा विविध प्रकारच्या सुविधा या इलेक्ट्रिक घंटा गाडीत आहेत. प्रिसिजन समूहातर्फे आज या गाडीचे हस्तांतरण सोलापूर महापालिकेस करण्यात आले. पुढील तीन महिने ही गाडी प्रायोगिक तत्वावर चालवली जाईल. सुरुवातीला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण शहा यांनी केले.
अ, थोडीशी माहिती देतो. ह्या जे दोन गाड्या आहेत आपण बघतोय, हे बेसिकली टाटा एसचे एल सी व्ही आहेत, छोटा हत्ती ज्याला आपण टिपिकली म्हणतो. अ, मागच्या वर्षभरात साधारण आम्ही पूर्ण अ, एक टीम डेव्हलप केली इंडियामध्ये, सोलापुरात आणि पुण्यात, इलेक्ट्रिक व्हेकल टीम, ज्यांनी पूर्ण ग्राउंड अप ह्या व्हेकल्सला इलेक्ट्रिफाय करण्याचं काम केलं आहे. आणि मी आज प्राऊडली सांगू शकतो की ह्या व्हेकल्समध्ये ऑलमोस्ट पंच्याण्णव टक्के लोकलायझेशन आपण अचीव्ह केलेलं आहे. सो इंडियात बनलेले व्हेकल्स आहेत हे, पूर्णपणे डिझाईन्ड, सगळे पार्ट्स जे ह्यात लागतात, इन्क्लुडिंग ह्या व्हेकलमधले जे सेल्स आहेत बॅटरीचे, ते सुद्धा इंडियातच बनतात. अ, तर अशा प्रकारे एक आपण खूप वेगळ्या प्र प्रकारचा प्रयत्न करतोय की एक्झिस्टिंग व्हेकल्स जे आहेत मार्केटमध्ये, डिझेलमध्ये जे चालत आहेत, जे पोल्यूट करतायत, ह्या गाड्या टिपिकली जे छोटा हत्ती आहेत ते सिटीमध्ये फिरतात आणि पोल्युशन सगळ्यात जास्ती निर्माण करतात. सो इन्स्टेड आम्ही म्हणतो की जाऊन बाहेर नवीन इलेक्ट्रिक गाडी घेण्यापेक्षा जे डिझेल व्हेकल आहे त्यालाच कमी करा, एक कमी करा आणि त्यालाच इलेक्ट्रिक करा. सो एक सर्क्युलर इकॉनॉमी जे आपण म्हणतो किंवा सस्टेनेबिलिटी म्हणतो, जी हंड्रेड पर्सेंट ह्यातनं तुम्ही अचीव्ह करू शकता.
अ, आता सध्या आपण एक प्लांट सेटअप केला आहे सोलापुरातच, ज्याच्यात ही इलेक्ट्रिफिकेशन जर्नी होते. अ, घोळप सरांनी तो प्लांट पाहिलेला आहे. टिपिकली आम्ही असं करतो की एका कस्टमरनी व्हेकल, डिझेल व्हेकल आमच्या प्लांटमध्ये आत आणली तर आठ तासात तुम्हाला पुन्हा इलेक्ट्रिक करून मिळते ती.
त्यांनी आपल्या प्रास्ताविकात या वाहनाची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर महापालिका आयुक्त यांच्याकडे वाहनांच्या चाव्या सुपूर्द केल्या. याप्रसंगी सफाई अधीक्षक अनिल सराटे, सफाई वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, माधव देशपांडे, संदीप पिस्के, शुभा जाधव, शुभम उजळंबे आदी उपस्थित होते.